राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
उपोषण विरहित करू आणि त्यांना अगोदरपासून सांगितले करून देऊ नका ते.
साहेब, आज तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाकरता बसलेले आहेत. या अगोदर पण तुम्ही तिथं ज्या ठिकाणी पोल उभारत आहात त्या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्याची पूजा करून त्या ठिकाणी तुम्ही स्थगिती दिली होती. पुन्हा एकदा तुम्ही या या संदर्भामध्ये आमरण उपोषण करणार आहेत, काय भूमिका आहे, काय सांगणार आहात?
पहले तो आपके मीडिया को, आपके मैं आपके माध्यम से आप सभी को धन्यवाद देना चाहता हूँ कि आप इस चीज़ को प्रकाशित कर रहे हैं. हमारे रामनगर दिघा के जनता के जान के साथ खिलवाड़ कर रहे हैं. वहाँ पर हजारों रहवासी रहते हैं. जो गटर है उस गटर के ऊपर मोनोपोल लगाए जा रहे हैं. उसके विरोधक विरोध में हम लोगों ने लिखित पत्र दिया था C O M I D C Andheri Sawaskar sir को, राजा राम राठौर जी को और हमारे होलगिर बाबा को, दिघा महानगर पालिका को. लेकिन इन लोगों ने सारे कायदे को उसको फाटे पे मारते हुए, दिघा की जनता को साइड करते हुए इन्होंने सिर्फ अपनी जेब और तिजोरी भरने का काम किया है. इन्होंने भ्रष्टाचार को चरम सीमा पर ले जाने के लिए काम किया है. आज हम देखेंगे हम लोग किसके लिए बैठे हैं. वहाँ पर जो गटर है, गटर के ऊपर फुटपाथ है, उन्होंने कहा था उसके साइड हटा करके हम काम करेंगे, लेकिन उसी स्थान पर उसी जगह पर काम हो रहा है. आज अगर ये लोग चोर नहीं है, ये लोग भ्रष्टाचार नहीं है, ये लोग रिश्वतखोर नहीं करते, तो आज ये चौबीस घंटा रात को दो दो बजे सुबह तक पूरी रात युद्ध स्तर पर काम कर रहे हैं. यानी भ्रष्टाचार से जेब भरते हैं ये अधिकारी और रिश्वत लेकर के इन लोगों ने इलीगल तरीके से परमिशन दिए, जिसके कारण आज रात को काम कर रहे हैं. रात को काम कौन करता है? चोर चोरी करने के लिए काम करते हैं. ये लोग डाका डाल रहे हैं किसके घर पे? गरीबों के घर पे. आज वहाँ पर आने जाने वाले कौन है? दिघा के रहवासी. दिघा के जनता के लिए हम लोग उनके हित में, हम सभी समाज के सभी सामाजिक लोग आज यहाँ आमरण उपोषण बैठे. हमारी जब तक पूरी मांगनी पूरी नहीं होती है, हम लोग आमरण उपोषण में नहीं छोड़ूंगा. यहाँ से हमारी बॉडी भले जाएगी लेकिन मैं नहीं जाऊंगा जब तक ये कार्रवाई नहीं होती.
त्या ठिकाणी महानगरपालिकेचं बरंचसं असं नुकसान झालेलं आहे, पाईपलाईन तोडलेली आहे, गटार तोडलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
सभी अधिकारियों को हमने पत्रक दिया था कि वहाँ पर पानी लाइन है, अनेक कंपनी का इंटरनेट वायर है, लेकिन इसके बाद भी मैं जैसा आपको कहा कि दिघा महानगर पालिका के अधिकारी, इंजीनियर, उसके ऊपर आयुक्त साहब को सभी को पत्रक दिया हुआ है. इसमें सभी ऐसे अधिकारी मिले हुए हैं जिन्होंने इस पर रिश्वत नहीं ली है, तो उन्होंने आज चुप क्यों है? इनको हम लोगों ने कहा कि इसकी प्लान चेंज करे और काम करे. हमें काम से कोई इतराज नहीं है, लेकिन जिस प्रकार से जनता को जाने के साथ खिलवाड़ कर रहे हैं उस विषय में हम लोग बैठे.
सर, त्या ठिकाणी मोनोपोल टॉवरचं काम सुरुवात झालेलं आहे. या अगोदर पण तुम्ही तिथं एक शासकीय अधिकाऱ्याची पूजा केली होती, परत काम चालू झालेलं आहे, काय सांगणार आहात?
आता आज या ठिकाणी आम्ही त्रिभुवन ठाकूर यांच्याकडे नेतृत्व देत आम्ही दिघा विभागातील सर्व समाजसेवक, सर्व पक्षाचे पदाधिकारी, आर टी आय कार्यकर्ते यांच्या माध्यमातून हे आज उपोषण पुकारलेलं आहे. उपोषण करण्याचं कारण की मागे आम्ही उलगीर बाबा यांचं त्या ठिकाणी पूजा आयोजित केली होती, त्यावेळेला त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची परवानगी नव्हती आणि ती पू पूजा आयोजित केल्यामुळे आपल्या प्रसार चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत, अधिकाऱ्यांपर्यंत ही बातमी पसरली की हे पुढे जाऊन आंदोलन चिघळणार आहे. त्या अनुषंगाने कुठेतरी सावरासावरी करण्याकरिता एम I D सीने आणि नवी मुंबई महानगरपालिकेने ह्या दोघांच्या संगनमताने नवीन खेळ रचण्यात आला आणि त्या नवीन खेळाच्या माध्यमातून संबंधित डेटा स्पेस रियालिटी कंपनीला एक परवानगी इश्यू करण्यात आलेली आहे. त्या परवानगीवर असं कुठेही उल्लेख नाही की सदर मोनोपोल हा पदपथावर आणि गटारावर उभा करण्यात यावा, असं कुठंच त्या परवानगीवर उल्लेख नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो खेळ सुरू झाला गेल्या महिन्यामध्ये, त्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं की एकाच दिवसात पाच सह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेल्या आहेत, त्याबाबत तुम्हाला मी मागे सांगितलं होतं. आणि त्या ठिकाणी आपल्या दिघा विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी पाच बाराला काय सांगितलं होतं की अर्जदारास एम I D सीकडून परवानगीसाठी पत्र द्यावे. या रिमार्कवर ह्या नवी मुंबई महानगरपालिकेचे शहर अभियंता यांनी डेटास्केप कंपनीला पत्र दिलंय की सदर आपण मोनोपोल उभारण्यासाठी जो अर्ज केला होता परवानगीसाठी तो आमच्या अखत्यारीत नसून एम I D सीच्या अखत्यारीत आहे आणि जे काय तुम्हाला परवानगी घ्यायची आहे ती एम I D सीकडून घ्या. हे शहर अभियंत्यांना चांगलं माहीत आहे की नवी मुंबई महानगरपालिकेने गटार, नाले, पदपथ आणि रस्ते हे विकास काम करणे व देखभाल दुरुस्ती करण्यासाठी हे नवी मुंबई महानगरपालिकेला हँडओव्हर करण्यात आलेले आहे.
असं असताना देखील त्या पदपथावर हा मोनोपोल टॉवर उभा करण्यासाठी संबंधित अर्जदारास या शहर अभियंत्याने एम I D सीकडे पाठवलं. त्याचं कारण की आमच्या दिघा विभागातले कार्यकारी अभियंता आणि आमचे ओलगे बाबा यांनी तसा रिमार्क दिला की शहर अभियंत्याला माहीत नाही की त्या ठिकाणी काय आहे. परत पुढे जाऊन असं आहे की ह्या अर्जदाराला गेल्या दोन हजार गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस सालीच परवानगी देण्यात आली होती बी वन बी टू या प्लॉटवर. त्या अर्जदाराला त्या ठिकाणची परवानगी नाही आहे. बी वन बी टू म्हणजे त्याच्या मागे एक कंपनी आहे डेटा सेंटर एंटिटी, त्याच्यामध्ये परवानगी द्यायचं त्यांना सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही त्या ठिकाणी मोनोपोल उभा राहा. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच परमिशनमध्ये एकोणीस नंबरचा एक क्लॉज आहे, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. त्या अटी शर्तीमध्ये ते काय म्हणतायत की रस्ते आणि नाले पदपथ एम I D सीने ऑलरेडी महानगरपालिकेला हँडओव्हर केलेलं आहे. त्या ठिकाणी जर तुम्हाला काय ॲक्टिव्हिटी करायची असेल, काय काम करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेची परमिशन घेणे आवश्यक आहे. हे मी नाही म्हणत आहे, हे एम I D सीचे अधिकारी आणि त्यांचे क्लॉज म्हणत आहेत. असं असताना सुद्धा महानगरपालिका अर्जदाराला म्हणते की आमच्याकडे नाही आहे, ही जागा मालक आम्ही नाही आहे किंवा आम्ही तिथं अथॉरिटी पर्सन नाही आहे, म्हणून त्यांनी अर्जदाराला तिकडं पाठवलं आणि त्याच पत्राच्या आधारावरती ह्या आज एम I D सीनं त्यांना त्या ठिकाणी काम करायला सांगितलेलं आहे. परवानगी दिलेली नाही, त्याला आपण परवानगी म्हणू शकत नाही, त्यात त्यांनी पळवाट काढलेली आहे.
कुठं तर असा अर्थ होतो का एम I D C आणि एन एम सी टोलवाटोलवी करून तो प्रकल्प उभा करण्याच्या पाठीमागे येत असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही नाही, टोलवाटोलवी नाही, याच्यामध्ये आर्थिक व्यवहार झालेला आहे मोठा. असं टोलवाटोलवी काय फुकट कोण बसलेलं नाही, ते पगारही घेतात आणि मोठा भ्रष्टाचारही झालेला आहे याच्यामध्ये. ज्यांना एका दिवसात पाच सह्या करतात त्यांना शहर अभियंता एका दिवसात सापडतो, यांना नगर विकास खात्याचा संचालक एका दिवसात सापडतो, त्यांना उपअभियंता, शहर अभियंता हे असे एका कनिष्ठ अभियंता एका दिवसात कसे काय सापडतात एवढ्या मोठ्या कंपनीला? एक साधारण माणूस गेला तर त्याला दोनच्या नंतर यावं लागतं, एक सही घेपर्यंत तो माणूस निघून गेलेला असतो दुसरा. ह्याच्यातूनच समजतं की पाच सह्या एका दिवसात घेतात म्हणजे मोठा आर्थिक व्यवहार झालेला आहे. त्याच्यानंतर आमचे सहा तारखेला आमरण उपोषणाचे पत्र आहेत की यांना परवानगी देण्यात येऊ नये म्हणून. सहा तारखेचं आमरण उपोषणाचं पत्र असताना त्याच्यावर कुठलाच विचार करण्यात आलेला नाहीये. त्यांनी परवानगी दिली. परवानगी देण्याचे धाडस करण्याचा प्रयत्न म्हणजे कुठेतरी त्यांचा किस्सा गरम झाल्याशिवाय थोडी होणार आहे. यांचे भरपूर मोठे मोठे लागेबांधे असतात, वरपर्यंत यांचं नेटवर्क असतं, म्हणूनच तर ते आज बिनधास्तपणे त्यांनी परवानगी दिली. म्हणजे परवानगी नाही आहे ती, त्यांना काम करण्याचा पळवाट काढले त्यांनी की तुम्ही अशा पद्धतीनं काम करा आणि तिथं उभं करा. हा पूर्णपणे एक भ्रष्टाचाराच्या माध्यमातून हा मोनोपोल उभा राहतो आणि या ठिकाणी सर्व अधिकारी मोठे मोठे पदावर बसलेले ते सगळे मूक घेऊन असे गप्प आहेत. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातून सांगतो की हे आंदोलन किंवा हे उपोषण आता थांबणार नाही आहे. आम्ही याला पुढे जाऊन याला जोपर्यंत एक आमचं समाधान होत नाही किंवा मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही इथं थांबणार नाही. आणि आमचे बंधू त्रिभुवनजी या ठिकाणी उपोषणाला आहेत, त्यांच्या पाठी आम्ही सदैव या ठिकाणी आहे आहोतच. पण प्रशासनाने या उपोषणाचं गांभीर्य लक्षात घेत त्यांची परवानगी तात्काळ रद्द करण्यात यावी आणि संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करण्यात यावी या मागणीकरता आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत.
तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर यापुढची तुमची भूमिका काय असणार?
यापुढची भूमिका आम्ही या संवैधानिक मार्गाचं मार्गाने जे उपोषण आहे त्याचं कुठेतरी आंदोलनात किंवा मोर्चात रूपांतर होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि जर वेळ प्रसंगी त्याचाही मार्ग आम्हाला अवलंबावा लागला तर आम्ही तेही करू.
साहेब, पहिल्या दिवशीपासून तुम्ही आंदोलनाचा फॉलोअप घेत आहात.
बंद करा, मग दुसरं चालू करा.
आज आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे, काय सांगणार आहात?
प्रत्येकाचं वेगळं एवढा मोठं कोण बघत बसत नाही.
दुर्दैवी गोष्ट आहे. ज्या प्रकारे आम्ही लास्ट टाइम पण सांगितलं होतं की हा जो मोनोपॉल आहे हा दोनशे वीस के व्हीचा, तेवढ्या कॅपॅसिटीचा हा मोनोपॉल तिथे खरोखर बसू शक बसू शकतो का, याचा देखील विचार हे भ्रष्ट अधिकारी करत नाही आहेत.
ते आहे ना, लिहिलेलंच आहे.
आणि ज्या प्रकारची आता टोलवाटोलवी चालली आहे, हा म्हणतो मारल्यासारखं करायचं आणि तो त्यांनी हा याच्यासारखं करायचं, यांचं नाटक चाललेलं आहे दोघांचं. म्हणजे लोकांना सरळ सरळ मूर्ख बनवायचं काम चाललं आहे. आज तिथे लोकांना चालण्याची व्यवस्था नाही आहे. आज आम्ही तिथले रहिवासी आहोत आणि तिथले अनेक रहिवासीसुद्धा येऊन कंप्लेंट करतायत, प्रत्येकाला सांगतायत की बाबा आम्हाला चालण्याचा रस्ता नाही आहे. तिथनं गायी असतील, म्हशी असतील, जनावरं असतील, यांचं देखील चालायचं तिथे त्यांना हायवेवरून जावं लागतं. आजच्या डेटला तुम्ही बघितलं तर एम I D सीचे रस्ते जे आहेत खूप चांगल्या प्रकारचे बनवलेले आहेत, त्यामुळे गाड्या सुसाट धावतात आणि या सुसाट धावणाऱ्या गाड्यांच्यामध्ये लोकांनी रस्त्याच्या मधून चालायचं का मग? मग ते फुटपाथ जर तुम्हाला लोकोपयोगीसाठी द्यायचं नव्हतं तर मग तुम्ही ते बांधलं कशासाठी? हा देखील आमचा प्रश्न त्यांना उपस्थित झाला, पण ते उत्तर द्यायला मागत नाही आहेत. होलगीर साहेबांना आम्ही खूप वेळा हे प्रश्न केले देखील, त्यांनी स्वतः देखील त्या जागेचा मला वाटतं स सविस्तरपणे त्यांनी ते पाहणी पण केली, तरी देखील त्यांना कळून देखील देखील ते लोक त्याच्यावरती काहीच ॲक्शन घ्यायला तयार नाही आहेत. त्यानंतर एम I D सीचा त्या लोकांनी सांगितलं की एम I D सीच्या अंतर्गत झालेलं आहे, एम I D सीची जागा आहे. ज्या प्रकारे आमच्या बंधू बुद्धप्रकाश दिलपाकनी सांगितलं, तो नऊ नंबरचा जो क्लॉज आहे तो की जर एम I D सीने पदपथ रस्ते आणि जर नाले जर हँडओव्हर केलेले असतील, मग पालिका का सांगते की तुम्ही एम I D सीमधून घ्या? म्हणजे याच्यावरनं स्पष्ट हे जाहीर होतं की हे एकमेकांवरती ढकलायचं काम चालले आणि याच्यामधनं त्यांचं जे काम आहे ते एकदम म्हणजे युद्ध पातळीवरती चालू आहे. काल रात्री देखील आम्ही तिकडे एक फेरफटका मारला तर रात्रीच्या वेळेस देखील तिथं काम चालू होतं. म्हणजे एवढ्या छुप्या पद्धतीने यांना काम करायची वेळ काय येते हे देखील आमच्या लक्षात येत नाहीये. पण एवढं आम्ही त्यांना सांगू इच्छितो की संविधानिक मार्गाने आज आम्ही उपोषण करायला बसलोय. आमचे बंधू त्रिभुवन आहेत, समाजसेवक आहेत, बुद्धप्रकाश दिलपाक आहेत, आम्ही सगळेजण आज इथे उपोषणाला बसलोय. जोपर्यंत आम्हाला याच्यातनं ज्या आम्हाला आमच्या प्रश्नांचं जोपर्यंत उत्तर प्रॉपर भेटत नाही, जोपर्यंत चुकीच्या गोष्टी या सरळ सरळ पद्धतीने केल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही इथून उपोषणमधनं उठणार नाही. उद्या जर का उपोषण करताना यांच्या जीवा शिवा बरं वाईट झालं, आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर यासाठी आम्हाला या महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी आणि एम I D सीतले अधिकारी यांना जबाबदार धरलं जावं, एवढंच मी तुमच्या माध्यमातून सांगतो.
सर, आज आपण या आमरण उपोषण या ठिकाणी आलेले आहात. पहिल्या दिवशीपासून याची पूर्ण पाठपुरावा आपण केलेला आहात. काय सांगणार आहात तुम्ही याबद्दल?
नमस्कार, माझं नाव भगवान ठाकूर. आज मी हे जे आमरण उपोषण जे आहे मोनोपोल टावर संदर्भात ते त्रिभुवनसिंग ठाकूर यांच्या माध्यमातून केले जात आहे. त्यांना स- पाठिंबा देत आहेत दिलपाक आणि भालेराव अशासारखे मंडळी आलेले. मी सुद्धा इथं त्यांना पाठिंबा द्यायला आलेलो आहे. आता यापूर्वी जे यांनी सांगितलं आहे त्याबाबत तुम्ही अं, त्याच्या व्यतिरिक्त अधिक काही गोष्टी बोलणार आहात, कारण कालच आम्ही इथले अं, पालिकेचे अधिकारी काय बोलतात आम्हाला की आम्ही पूर्णपणे त्यांना अभिप्राय दिला की या ठिकाणी टावर बांधू नये असा अभिप्राय ते म्हणतात. मग हे- यांनी जर एन ओ सी दिलेली नाही तर या एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी तिथं टावर कसा बांधला? जर तुम्ही त्यांना अभिप्राय मागता आणि त्यांनी अभिप्राय दिला नाही, एन ओ सी दिलेली ना, हरकत दिली नाही, मग तरी देखील तुम्ही त्याला परवानगी दिली. म्हणजे याचा अर्थ हे राजाराम राठोड एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आम्हाला वाटाणाच्या अक्षता लावतात आणि तरी देखील त्यांनी त्यांना परवानगी दिली. तर आम्हाला काल सांगितलं की तुम्ही ड्रॉइंगप्रमाणे काम करून घ्या. आम्हाला समक्ष बोलवून सांगितलं की डेप्युटी इंजिनियर जे आहेत सावकार साहेब यांच्या आधिपत्याखाली तुम्ही त्यांना जे जे आक्षेप असतील ते तुम्ही सांगा. तर आमचे आक्षेप खूप आहेत. त्या मोनोपॉल टावरला त्यांनी जी ड्रॉइंग बनवली ते त्या ड्रॉइंगप्रमाणे जर त्यांनी काम केलं तर त्याचा टावर उभा राहत नाही, कारण बाजूला मोठं झाड आहे. पण आज त्याची ही बाब लक्षात आलेली असल्यामुळे त्यांनी ते ड्रॉइंग बदललं आणि पुढे तो सरकलेला आहे, पुढे खोदकाम सुरू करत आहे. मग त्याला जर ती ती ड्रॉइंग दिली असेल तर त्या ड्रॉइंगप्रमाणेच काम करायला पाहिजे. दुसरी बाब, हे कालचीच गोष्ट झालेली आहे आमची राजाराम राठोड यांच्या समेत. परंतु राजाराम राठोड हे आमच्याशी खेळ खेळत आहेत आणि त्यांना त्याची किंमत चुकवावी लागणार आहे. ते बेकायदेशीर वागत आहे हे आपल्या माध्यमातून मी सांगत आहे. आणि दुसरे जे डेप्युटी इंजिनियर आहेत ते काय नाव यांचं, सावकार साहेब, हे सुद्धा फक्त आम्हाला बावलं समजून हे आम्हाला सांगतात, आमच्या समोर त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलतात सगळ्या परवानग्या घेऊन कर. मग कालच त्याने सगळ्या नियमाचं अटीचं उल्लंघन केलं आहे, तरी हे त्यांच्यावर काही कारवाई करत नाही, काम स्थगित करायला पाहिजे. आम्हाला तुम्ही सांगितलं की तुमच्या ड्रॉइंगप्रमाणे जर काम होत नसेल तर त्यांना साहेबांना सांगा, ते काम स्थगित करतील. मग त्यांनी आज पूर्णपणे काल काम सुरू करून चोवीस तास तो काम करत आहे. म्हणजे इतका नियमाचं पालन करत नाही तो, तरी हे त्याला संरक्षण देत आहेत राजाराम राठोड. कारण पालिकेने पालिकेची भूमिका केली. त्यांनी सर आम्हाला सांगितलं, कालच मला सांगितलं तिथले डेप्युटी होलगीर साहेब यांनी सांगितलं की आम्ही त्याला हरकत दिलेली नाही, म्हणजे हरकत घेतलेली आहे आजही आमची, तरी देखील ते आता तो त्यांचा विषय मालकीचा आहे. आता हे पालिकावाले दुसरी बाब म्हणतात एम I D सीच्या मालकीचा आहे आणि हे पालिकेचं पत्र आहे, लेखी आहे. इथं म्हणतात हा एम I D सीच्या महापालिकेच्या मालकीचा आहे, याच्यामध्ये लेखी आहे, म्हणजे हा कोणाच्या मालकीचा आहे हा पण संभ्रम निर्माण होतो. इथं स्वतः पालिका म्हणते, हे आरदवाड साहेब आहेत शहर अभियंता, हे सुद्धा मान्य करतात की हा रस्ता आमच्या मालकीचा आहे. आणि मग जेव्हा वेळ येते परवानगीची त्यावेळेस अडवत नाहीत त्याला, ते काम स्थगित करण्याची जबाबदारी वास्तविक हे आरदवाड साहेबांची आहे, ते सुद्धा हातवर करत आहेत. त्यांनी सरळ मान्य केलं आहे हा रस्ता आमच्या मालकीचा आहे. मग तुम्ही त्यांना कशा मालकीचा परवानगी सांगताय? त्यांना तुम्हीच परवानगी द्यायला पाहिजे, तुम्हीच ते थांबवायला पाहिजे. हा महापालिकेचा एक खेळ चालू आहे. आणि राजाराम राठोड आणि जे दुसरे डेप्युटी आहेत सावकार साहेब यांची सुद्धा बेजबाबदारपणा दिसून येत आहे. आता इथे एवढं मोठं आम्ही आप उपोषण केले पण एकही अधिकारी इथं नाही, त्यांनी तिकडे कारवाईचा ड्राईव्ह घेतला. यांचं सगळे प्लॅनिंगनुसार हे इथून निघून गेलेले. त्यामुळे आम्हाला असं फाट्यावर मारून तो कॉन्ट्रॅक्टरला तिथं मोकळे सोडलेला, तो बिंदास काम करत आहे, तिथं सगळ्या उल्लंघन करत आहे, पर्यावरणाचं नुकसान करत आहे, ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीत त्यांनी नियमाचं उल्लंघन करून सुद्धा त्याच्यावर कुठलीही कारवाई महापालिका करत नाही, एम I D C करत नाही. हेच आमचं म्हणणं आहे की ह्याचे त्यांनी आजच्या घडीला पहिलं काय केलं तो भाग जाऊ द्या, पण कालच्या नियमाच्या अटींचं तुम्ही जे त्याला लेखी स्वरूपात दिलेलं झाडाची परवानगी काढली नाही त्याशिवाय काम करायचं नाही असं कालच त्याला निक्षून सांगण्यात आलं, तरी देखील त्यांनी आज काम सुरू केलेलं आहे. चोवीस तास तो काम करतोय, म्हणजे तो तो उद्या झाड तोडणार आहे, त्याचं टावर उभं करायचं आहे आणि जर त्याला तिथं झाडाला सुरक्षित ठेवायचं असेल तर त्याला त्याची ड्रॉइंग बदलायची आहे आणि त्याला ड्रॉइंग बदलता येणार नाही.
एम I D C आणि एन एम सीच्या दोन्ही अधिकाऱ्यांनी संगनमत करून मिलीभगत करून तो टावर उभारला असं तुमचं मत आहे का?
शंभर टक्के खात्रीने पूर्णपणे राजाराम राठोड आमच्याशी खेळ खेळत आहेत आणि त्यांनीच त्याला सांगितलं तू काम करत राहा, आम्ही यांना खेळवतो, असा त्यांचा प्लॅनिंग आहे. आणि मध्येच आम्हाला पालिकेकडे बोट दाखवतात आणि पालिकाही तसा खेळच खेळते आमच्याशी. एका बाजूने म्हणते आमच्या मालकीचा आहे, दुसरीकडे म्हणते आमच्या मालकीचा नाही. तोंडी बोलताना बोलतो आमच्या मालकीचा नाही, तुमच्याकडे लेखी काय आहे? आणि तुम्हाला हँडओव्हर केलं म्हणजे पूर्णपणे तुमचाच अधिकार आहे. तुम्ही तिथं बांधकाम केलं, खर्च केला करोडोचा, मग तो वसूल करण्याचा अधिकार पालिकेचा आहे. पण हे सोमनाथ केकान संचालक, हे शिरीष आरदवाड हे बिनधास्तपणे बेजबाबदारीने बोलतात, सह्या करून मोकळ्याचा जा, तुम्ही खालच्या खाली करा, यांची जबाबदारी आहे. आणि उद्या काय तिथं नुकसान झालं तर ह्या दोघांची जबाबदारी यांच्यावर सगळं होणार आहे. तिथं फार मोठं नुकसान होणार आहे. टावरला लोकांना रस्त्यावर चालायला जागा नाही, जॉगिंग पार्क बनवला, तिथं शॉक लागतो लागू शकतो. त्याचा टावर जो तयार करेल तो दोन्ही झाडांना नष्ट करणार आहे आणि त्याला जबाबदार शहर अभियंता राहणार आहेत. हे नुसतं खेळ करतात, वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही पडलेलं नाही. आणि म्हणून राजाराम राठोड आणि श्रीत आरद आरदवाड यांच्या सह्या आहेत ना, असं आम्ही हे बोलत नाही. त्यांचे कागदोपत्रे आहेत, कबूल करतात. महापालिकेचा जर हा मालकीचा आहे तर त्याच वेळेस त्या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करायची हिंमत दाखवली पाहिजे या आरदवाड साहेबांनी. फक्त का तुम्ही पगार घ्यायला बसलेत का इथं का सह्या करायला बसले, हा माझा सवाल आहे पालिकेच्या अधिकाऱ्यांना. एवढंच मी इथे सांगू शकतो.